Hi everyone, welcome to my new vlog. मी उत्कर्षा तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर इथे आपण आलो आहोत मुलुंड स्टेशनला. तर मुलुंड स्टेशनवरून आपल्याला जायचं होतं बदलापूरला आणि आज होता रविवार आणि रविवार असूनसुद्धा मला एवढी गर्दी मिळाली ट्रेनला की लिटरली लहान मुलांना बसायला भेटलं, सोबत बहिणीला देखील. पण मला सीट ही कल्याणनंतरच भेटली रविवार असूनसुद्धा. तर अशा गर्दीमध्ये प्रवास करून आम्हाला जायचं होतं बदलापूरला आणि बदलापूरवरून आम्हाला जायचं होतं अलिबागला, कारण की आम्ही सगळेजणं बदलापूरला भेटणार होतो एकत्र आणि तिथून नंतर आमचा अलिबागचा प्रवास चालू होणार होता. तर सगळी मुलं आणि इवन मोठे पण खूप आम्ही एक्सायटेड होतो की आम्हाला खूप दिवसांनी बाहेर फिरायला जायला भेटणार होतं. तर आता इथे डायरेक्टली तुम्हाला मी अलिबागचं ट्रॅव्हल दाखवते, कारण की बदलापूरला गेल्यावरती खूप घाई झाली की आम्ही काही त्यांचं तयारी वगैरे थोडंसं होतं, बाकी करायचं होतं, packing and all. Packing like की म्हणजे गाडीमध्ये सामान वगैरे ठेवायचं होतं. तर ह्या सगळ्या गोष्टी होत्या. परत निर्मितचं थोडंसं खाऊ वगैरे पॅक करायचं होतं सानिकाला. तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या छोट्या छोट्या अगदी आपण माझ्याच बाबतीत काय, मी तर म्हणेल सर्वांच्याच बाबतीत होत असतील की निघे निघेपर्यंत काही थोड्या थोड्या गोष्टी राहत राहतात. तर हा आमचा अलिबागला जायचा ट्रॅव्हल चालू झालेला आहे. आम्ही आत्ता ऑलमोस्ट पनवेलच्या पुढे होतो आणि खूप छान असा एन्जॉय करत जात होतो. तर हा पार्ट 1 असेल, पार्ट 2मध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी दिसतील. हा ट्रॅव्हल व्लॉग आहे आपला. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि आम्ही जाताना अशी खूप छान अशी मस्ती करत गेलेलो. इथे दीदीची फ्रेंड आणि तिचे मिस्टर वगैरे होते. लिटरली ह्या गाडीमध्ये आम्ही इतके दाटीवाटीने बसलेलो, पण एवढा मस्त एन्जॉय करत गेलो ना, खूप छान वाटलं. तर चला तुम्ही पण आमच्याबरोबर अलिबागच्या प्रवासाला.
तर आता आपण आलो आहोत अलिबागमध्ये. तर आपलं ट्रॅव्हलिंग चालू झालेलं आजच अराउंड 9:30ला. आपण मुलुंडवरून बदलापूरला जाणार होतो आणि त्याच्यानंतर मग आपण बदलापूरवरून अलिबागचं ट्रॅव्हल करणार होतो, कारण की कुणाची गाडी असल्यामुळे बऱ्याच गोष्टी सोयीस्कर होतात. मग आम्ही इथून सगळे आणि आमचे एक फ्रेंड्स आहे, दोघं आहेत फ्रेंड्स, हजबंड अँड वाईफ, ते आमच्याबरोबर आहेत इथे. तर इथे आम्ही थांबलो आहोत मधुबन स्टे होममध्ये, कारण की कुणालने आम्हाला हे सजेस्ट केलेलं की याचं खूप छान आहे ॲटमॉस्फिअर आणि मेन म्हणजे सगळीकडे ग्रीनरी आहे अलिबागमध्ये. इथे जेवढी आपल्या इथे मुंबईमध्ये असं तेवढी नाही बघायला भेटत, पण इथे खूप रिलॅक्स वाटतं आहे, छान वाटतं. आणि इथे मेन म्हणजे असं आहे की तुम्ही फिश घेऊन त्यांना फ्राय करायला देऊ शकता किंवा तुम्हाला जे काय खायचं आहे वॉटेवर, कारण की आपण आता थोड्या वेळाने मार्केटमध्ये जाणार आहोत इथे, तर मग तोही मी व्हिडिओ तुमच्याशी शेअर करेल. कारण की बरेच आता अलिबाग म्हटलं तर ऑब्व्हियसली नॉनव्हेज आणि फिश ह्या सगळ्या गोष्टी आल्यातच, स्पेशली फिश माझ्यासाठी तरी. तर आता आपण ते ट्राय करणार आहोत. Then त्याच्यानंतर मग मी काय काय घेतलं हे तर तुमच्याशी शेअर करेलच. तर थोडंसं मी एक बाहेरचं ॲटमॉस्फिअर तुम्हाला मी दाखवते, तिकडचा एरिया वगैरे दाखवते. तो इथून अशी एंट्री आहे. इथे हे AC, non AC आणि ACचे रूम आहेत, दोन्ही पण इथे आपल्याला अवेलेबल आहेत.
आणि तुम्हाला जर नक्की यायचं तर नक्की यायला लागेल. बघा इथे.
ओके, विश्वला थोडंसं इग्नोर करा, कारण की विश्वला जरा जास्त गरम होतं, त्याच्यामुळे त्याचा हा अवतार आहे. सो इग्नोर.
इथं या, मी तुम्हाला दाखवतो फुल जगा. इथं आता फायरिंग करतो रात्रीचं, जर थंडी लागते तर.
ओके.
ही आमची गाडी. आओ का.
ओके, आम्ही ह्या गाडीने आलेलो कुणालच्या, सोयीस्कर पडते जरा.
आणि आमचा घर.
ओके, सो आता आपण इथे स्टे केलेला आहे. मी आतमधले पण रूम दाखवेल तुम्हाला नंतर.
या ना, या ना. आमचा छोटा भाऊ आणि dining table. Hello mini master, आमचा डायनिंग टेबल आहे. आणि रेडमीचे इथं खुर्ची वाढवले. आणि इथं उन्हा झुल्यावर बसून
ए hi everyone. I
Hello,
my name is Sandeshi.
आणि इथं तुम्हाला मस्त असा रेनबो वाला झुला भेटेल. पप्पू पप्पा बघ तरी हा कर.
मग असा व्हिडिओ डिलीट केला, त्याच्यामुळे आम्ही परत आलेलो आहोत.
मी आता इथं या माझ्या पाठी. इथं असं कवाट बी ठेवतात, कपाट ठेवता इथं. हा आमचा मॅडी आणि हे आहे आमचे बाबा. या या ना कमी.
आतमध्ये ते चेंज करत असणार.
हा, हे इथं असे मस्त लकडीचे बनवले. हे मम्मा, हे फक्त ग्राउंडच दाखव.
अरे, आज चेंज करत आहेत ते.
आतमध्ये कोणतरी हाय ना, चेंज करतो. बघा ग्राउंड किती शानदार बनले. आणि आम्ही इथं कपडे सुकवतो. आणि इथं खूप सारे असे पडोसी आहे, पण ठीक ठाक.
तर आता ऑलमोस्ट सगळं विश्वनी इंट्रोड्यूस केलं, तर म्हटलं माझ्यासाठी थोडंसं काहीतरी सोड रे म्हटलं.
आणि अजून एक.
तर ए, चप्पल घालून ये ना, जा जा जा, चप्पल घालून ये.
नाही अशी.
सो आता मी तुम्हाला दुसरा एरिया दाखवते ह्याच्या साईडचा, कारण की मला विश्व जरासुद्धा बोलून देत नाही आहे.
हा, दुसरा एरिया मी दाखवतो.
सो तेच त्यालाच बोलायचं आहे. सो त्याला कंटिन्यू करून देते मी आता.
हे गाडी आहे, कोण माहिती नाही. हे दुसरा झुला. इथं असे गार्डन विकतात. आणि अशी इथं कचरा आहे. इथं डायनिंग टेबल आहे छोटा आणि हे छोटी फॅमिली आहे, आपण मोठी आहे.
सो इथे आहे जे रूम आहेत, I guess हे AC or non AC, I don't know, but हे सगळे ऑलमोस्ट सगळेच पॅक रूम आहेत.
हे फुल घर आहे.
आणि आता जिथे आपण स्टे केला आहे तोही फुल पॅक आहे.
हा.
ते मे बी अजून वरती कन्स्ट्रक्शन चालू असावं मे बी.
मम्मा, इथं ये.
आणि हे सगळं जो आता सुरुवात केली आपण तिथून केली, ते बऱ्याच फॅमिलीसुद्धा आम्ही यायच्या आधी ऑलरेडी इथे 2-4 फॅमिली होत्या.
मम्मा, इथं ये.
आणि मेन म्हणजे प्लस पॉईंट हा वाटला मला इथे की अतिशय हिरवळ आहे. सिरियसली मला तर खूप रिलॅक्स वाटलं.
मम्मा, इथं ये.
तो आपल्याला कधीतरी वाटतं की रोजच्या धावपळीमधून कुठेतरी रिलॅक्स टाईम काढावा. सो आमचाही असं सडनली प्लॅन ठरला की म्हणजे जाऊया, हो नाही हो नाही म्हणत म्हणत, तर मग एक सुट्टी पण लागोपाठ आली, तर म्हटलं चला जाऊन येऊया.
मम्मा,
आणि कसं की म्हणजे बरं वाटतं की थोडंसं जरा हेक्टिक शेड्यूलमधून थोडंसं बाहेर पडल्यावरती.
कम कम कर.
Yes, I am coming. तर मग आता बघू. आता हा तर मी आल्या आल्या तुम्हाला दाखवलेला व्ह्यू आहे. अराउंड आम्ही पोचलो 2:30च्या समथिंग काहीतरी आसपास पोचलो.
मम्मा, इथं इथं ये ना.
सो मला एक्झॅक्टली त्यावेळेस मी काय टायमिंग बघितला नाही, पण आता सध्या वाजता 4.
कम मग.
तर हां.
आम्ही इथं आणि इथं ना जेवण बनतं.
सो आपण आता किचन पण तुमच्याबरोबर शेअर करणार आहोत.
बघा किचन.
ओके, हां, ओके, किचन पण दाखवते.
हा आहे किचन.
सो हे आहे आपलं किचन. तर इथे आपण त्यांना जे काही सांगतो तर ते आपल्याला बनवून देतात. ओके,
तुम्ही जेव्हा सांगाल त्या ऑर्डर बनवून मिळते.
तर मावशींना इथे आपण जसं ऑर्डर देऊ त्या ऑर्डरप्रमाणे आपल्याला एकदम फ्रेश आणि गरमागरम जेवण भेटतं.
हा, बनवलेलं काहीच मिळणार नाही.
इथं
ओके.
एक भाकरी पण नाही एक्स्ट्रा मिळणार, चपाती पण नाही, भाजी नाही, फक्त ऑर्डर प्रमाणे.
ओके. तर त्यांचं म्हणणं आहे की ऑर्डरप्रमाणे जेवढ्या वस्तू येतात तेवढं ते आपल्याला बनवून देतात. आता इथे तुम्ही बघतच असाल की छानपैकी आलं त्यांनी धुवून ठेवलंय.
आणि मम्मा,
ही कसल्या जेवणाची तयारी आहे मावशी?
ही आता नॉनव्हेजची तयारी सुरू आहे.
मम्मा,
नॉनव्हेजची तयारी आहे सुरू.
आलं लसूण पेस्ट करण्यासाठी ते आलं धुतलेलं आहे.
ओके. तसं
भांडी आटपली की आम्ही लगेच जेवणाला लागणार.
ओके. तरी किती असतात रोज तरी आपले?
आता काल तर मला 4 वाजले सकाळी.
हम्म हम्म.
सॅटरडे संडेला 4-3 वाजतातच, इतर वेळी 12-1 आहे.
अच्छा. आणि इकडची स्पेशालिटी काय आहे?
इथली स्पेशालिटी आहे काजूची भाजी.
हम्म.
भाजीमध्ये नॉनव्हेजमध्ये पापलेट थाली, सुरमई थाली.
अच्छा. ओके.
आणि इथे तुम्हाला हे दिसेल.
ओके. तर सगळं त्यांनी इथे असं सेटअप करून ठेवलेलं आहे इथे असं छानपैकी. संध्याकाळी पण मी आपल्या मावशींच्या हातच्या जेवणाचं टेस्ट तुमच्या बरोबर, येस, ऑब्व्हियसली मी स्वाद घेणार आहे.
स्वाद घ्या. तुम्हाला चहा कसा लागला आता दिला तो?
एकदम छान लागला मावशी. जसा आम्ही घरी बनवतो तसा चहा होता, कारण की आम्ही थोडंसं गोड कमी घेतो, त्याच्यामुळे आम्हाला चहा खूप आवडला, छान होता.
आता जेवण पण तुमच्या घरच्यापेक्षा चांगलं लागेल.
ओके. तर आता आपण संध्याकाळी ते ट्राय करणार आहोत. सो thank you मावशी, भेटू संध्याकाळी.
आणि इथे बघा, इथे तुम्हाला असं ड्रायफ्रूट भेटेल.
Yes, it's kind of the dry fruit.
आणि इथे काय सामान.
तर आता मावशींबरोबर आपलं बोलणं झालेलंच आहे. तर आता संध्याकाळी मस्तपैकी आपण जेवण बघणार आहे काय काय आहे ते. सोबतच आपण आता आपलं आतमध्ये मावशींबरोबर बोलणं झालेलं, तर काका पण आता इथे आहे, तर बघूया आता काकांचं म्हणणं काय. काय म्हणू शकता काका तुम्ही ह्या स्पेसबद्दल?
हा एरिया वर्सोलीमध्ये स्थित आहे आणि बीचच्या जवळ आहे व इथे प्री ऑर्डर म्हणजे तुम्ही जर आयत्यावर आले तर कुठलंही जेवण मिळणार नाही. तुम्ही जर ऑर्डर केली तरच आम्ही त्यावेळेलाच मार्केटला जातो आणि फ्रेश घेऊन येतो मच्छी किंवा काही चिकन पण असेल, एक चिकन मसाला देखील तुम्हाला मिळणार नाही.
ओके. सो आता मगाशी मावशींबरोबर पण आपलं त्याच गोष्टींबरोबर बोलणं झालं की त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही बनवून काहीच ठेवत नाही, जशा ऑर्डर असतात तसं आम्ही जे गिरायक असतात इकडे येणारे त्यांना ते प्रोव्हाइड करतात. सो इथे क्लीन पण आहे भरपूर एरिया. तर अजून काय बोलू शकता की इथे काय यावं आम्ही बरं?
इथे तेच आहे. इथे आम्ही सर्व कुठेही तुम्ही जरी गेलात कुठल्याही कॉटेजला तर ते 10 वाजता किंवा मॅक्झिमम 10:30ला तुम्हाला सांगतील की आता आमचं काम संपलेलं आहे, तुम्ही तुमचं आटोपा, जेवून घ्या.
हां. हां.
आम्ही तसं नाही, आम्ही तुम्ही माझे रिव्ह्यूज बघा, मी रात्री 3 वाजता पण लोकांना जेवण दिलेले आहे गरम.
ओके. तर काका तुमचं नाव काय?
माझं नाव Rahul Waghe.
Okay, thank you Rahul काका.
Thank you.